नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ॲग्रोकेअरचे कार्य शेतकरी कल्याणासाठी प्रेरणादायी, मंत्री छगन भुजबळ. शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य करणारी संस्था म्हणून ॲग्रोकेअर कृषी मंचने उभारलेले कार्य अत्यंत प्रेरणादायी आहे. आधुनिक शेती, सेंद्रिय शेतीचे प्रोत्साहन, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबांना शैक्षणिक मदत, महिलांना प्रशिक्षण, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य यासारख्या उपक्रमांतून संस्था समाजाशी निगडीत राहून एक आदर्श उभारते आहे, असे गौरवोद्गार अन्न व नागरी पुरवठा मंत्री माननीय छगन भुजबळ यांनी काढले. नाशिक जिल्ह्यातील निफाड येथील नक्षत्र हॉलमध्ये पार पडलेल्या 19व्या कृषी प्रेरणा पुरस्कार सोहळ्याचे आयोजन ॲग्रोकेअर कृषी मंचच्या वतीने 18व्या वर्धापन दिनानिमित्त करण्यात आले. यावेळी माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांना आदरांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमात राज्यातील उपक्रमशील शेतकरी, कृषी उद्योजक, कृषी विस्तारक अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 40 मान्यवरांना स्वर्गीय वसंतराव नाईक राज्यस्तरीय कृषी प्रेरणा पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आले. या सोहळ्याचे प्रमुख आकर्षण ठरले ते श्री फाउंडेशन या संस्थेला दरवर्षीप्रमाणे आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील मुलांच्या शिक्षणासाठी देण्यात आलेले 2.25 लाख रुपयांचे धनादेश वितरण, तसेच जगातील सर्वात लहान लेखिका कुमारी आराध्या निकम हिच्या बिकमिंग अ स्मार्ट स्टुडंट या पुस्तकाचे अनावरण देखील याच कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते झाले. यावेळी छगन भुजबळ म्हणाले की, कांद्याला हमीभाव मिळावा म्हणून येवला तालुक्यातील चिचोंडी औद्योगिक वसाहतीत 50 एकर जागा कांदा प्रक्रिया उद्योगासाठी राखीव ठेवण्यात आली असून लवकरच हा प्रकल्प सुरू होणार आहे. तसेच दिवसा मुबलक वीज उपलब्ध होण्यासाठी सौर कृषी पंप योजना प्रभावीपणे राबवली जात आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवाजीराव ढेपले होते. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाळासाहेब क्षीरसागर, राजाभाऊ शेलार, प्रांताधिकारी शशिकांत मंगरुळे, तहसीलदार विशाल नायकवाडी, ॲग्रोकेअर कृषीमंचचे संस्थापक अध्यक्ष भूषण निकम, येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, तालुकाध्यक्ष भाऊसाहेब भवर, माणुसकी फाउंडेशनचे अध्यक्ष सागर निकाळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंजली रहाणे यांनी तर आभार प्रदर्शन रोहिणी पाटील यांनी केले. 19वा वसंतराव नाईक कृषी प्रेरणा पुरस्कार 2025 मान्यवर खालीलप्रमाणे: माननीय डॉक्टर सूर्यप्रकाश मलानी, नाबार्ड, भारत सरकार. नाशिक जिल्ह्यातून यशवंत ठुबे, सुभाष शिंदे, संदीप जाधव, सागर हिरे, वैभव आहेर, योगेश शिवाजी ढाकणे, श्याम पाटील, रुपाली अहिरे, भास्कर पगार. जळगाव जिल्ह्यातून गोपाल पाटील, राजाराम चौधरी, आबा कुंभार, सौरभ पाटील, कविता हेमंत वाणी, अशोक विश्राम जाधव, अनिल वसंतराव भोकरे. पुणे जिल्ह्यातून ज्ञानेश्वर भाऊ आवळे, कृष्णा बनकर, तानाजी सदाशिव मिंडे, राजाराम चौधरी, हिराबाई शेटे, पांडुरंग बरळ.
धुळे जिल्ह्यातून भटू भदाने, राजमल भुये. छत्रपति संभाजीनगर जिल्ह्यातून धनंजय तुळशीराम डांगे, उमेश तट्टू, ओम अनिल सूर्यवंशी, सूर्यकांत पवार. हिंगोली जिल्ह्यातून नागेश सोनटक्के, ज्योती भुक्तार, सेगा पटले, नंदुरबार मोरेश्वर गोडे, नागपूर गिरणी farmer producer company, Buldhana Vidarbha Samruddhi कृषी producer company, Buldhana Dattapurna farmers producer company limited, Amravati Mangesh Panjabrao Babhulkar, Amravati Jagdish Patil, Palghar Shubhangi Narayan Ghadge, Ahmednagar Kiran Sankhe, Thane Maharashtra Bhushan Prerna पुरस्कार 2025 सुरेश पवार, सांगली किरण जोशी, सातारा केरबा हरी माने, कोल्हापूर पांडुरंग कुंडलिक बरळ, पुणे ज्योती तुकाराम भुक्तार, हिंगोली सूर्यकांत बाबूराव पवार, छत्रपति संभाजीनगर एकनाथ उखा पाटील, जळगाव योगेश नेमनार, नाशिक. इंडिया न्यूज 28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.
आज का पुरस्कार वितरण सोहळा याबद्दल थोडक्यात माहिती द्या सर.
आजचा जो पुरस्कार आहे, कृषी मंच ॲग्रो नाशिक व माणुसकी फाउंडेशन निफाड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेला होता. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्ष माननीय नामदार छगनजी भुजबळ साहेब, अन्न व नागरी पुरवठा मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत सर्व जे पुरस्कार ते ज्यांना मानचिन्ह, सन्मानचित्र पत्र आणि हे मान्यवरांच्या हस्ते देण्यात आलं. तर हा कार्यक्रम जो आहे तो नियोजन बद्ध असून चांगली याप्रमाणे आपण नियोजन करून सगळ्या शेतकऱ्यांना उपयोजित केलं. त्याबद्दल मी सर्व आयोजकांचे आणि पुरस्कार त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय.
आणि ॲग्रोकेअर कृषी मंच नाशिक या दोन्ही संस्थेच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी माणुसकी फाउंडेशनचे अध्यक्ष सागर निकाळे, त्याचप्रमाणे भूषण निकम या दोघांनी या ठिकाणी जो कृषी क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केलेल्या अनेक मान्यवरांना या ठिकाणी जो पुरस्कार आयोजित केलेला होता, त्यानिमित्तानं अनेक विविध क्षेत्रातील ज्यांनी कृषी क्षेत्रामध्ये उल्लेखनीय असं काम केलं. खरं तर पारंपरिक पद्धतीची शेती न करता शेतीमध्ये काय काय करता येऊ शकतं अशा प्रकारचं काम या पूर्ण महाराष्ट्रामधून या ठिकाणी अनेक शेतकरी किंवा कृषी तज्ज्ञ या ठिकाणी आलेले होते. यांचा सत्कार यांना पुरस्कार या महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री माननीय छगनरावजी भुजबळ आणि माझ्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी संपन्न झाला. त्याबद्दल मी सगळ्या ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाला त्या सगळ्या आणि ॲग्रो कृषी मंच नाशिक या दोन्ही संस्थांचं त्यांच्या अध्यक्ष सागर निकाळे आणि भूषण निकम यांचं अभिनंदन करतो, यांचं आभार मानतो. ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.
माजी मुख्यमंत्री यांना आदरांजली अर्पण करतो. त्यावेळेला मी आमदार नव्हतो, पण नगरसेवक म्हणून बाळासाहेब ठाकरे यांच्या बरोबर अनेक वेळा त्यांच्याकडे जाण्याचा मला योग आला. आणि त्यावेळेला आपल्या देशामध्ये अन्नधान्याचं प्रचंड टंचाई होती. PL 84 या योजनेखाली अमेरिकेतून तिथले लोक जो गहू खात नाही तो गहू आपल्याला घ्यावा लागला. त्याच्या चपात्या अशा लाल लाल वगैरे व्हायच्या, आता काही लोकांना माहिती असेल. पण अडचणीतून आपला देश गेला.